बादल किराणाच्या समोर उभा असल्या सर्वांनी आतमध्ये यायचं आहे. सर्वांच्यासाठी या ठिकाणी भारतीय बैठक ठेवलेली आहे. त्या ठिकाणी थांबायचं नाही, सर्वांनी इकडे यायचं आहे. दुकानामध्ये थांबू नका, तिथं भरपूर व्यवस्था केलेली आहे. आज या खिलारवाडी गावामध्ये सांगोला तालुक्याचे विद्यमान आणि लाडके लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार शाखा खेळून या ठिकाणी खिलारवाडी ग्रामस्थ आणि ज्यांचा राष्ट्रपतीच्या हस्ते निर्मळ ग्राम पुरस्कार विजेते दत्तात्रय नागले यांच्या तसेच आमच्या तालमीचे वस्ताद भालचंद्र गोडसे, कोंडीबाप्पा बागल, विनायक बागल, ज्येष्ठ नेते धर्मराज सखाराम सोनार, सांगोला सूतगिरणीचे संचालक माननीय अंकुशभाऊ बागल, गायन चे माजी सरपंच.
आबासाहेबांनी गेली 50 वर्षे या सांगोल तालुक्यामध्ये गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार यांच्यासाठी अविरतपणे काम केलं. ते काम करत असताना माझे आजोबा सुद्धा त्यावेळेस आबासाहेबांसोबत काम करत होते. आज 2 ते 3 तिसऱ्या पिढीपर्यंत एक आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता या पक्षासाठी काम करतो. खऱ्या अर्थाने या पक्षाची हीच खरी ताकद म्हणून एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी समजली जाते. 3-3 पिढ्याशी एकनिष्ठ असणारं कार्यकर्ता आज या पक्षासाठी काम करतो आणि त्याच आबासाहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आज सांगोल तालुक्यामध्ये अविरतपणे काम करताना आज डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आपल्याला दिसत आहेत. आज गावामध्ये आपण नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी हा पहिलाच आपला गावभेट दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आपण आलेला असताना या गावाच्या विषयी बोलताना या आमच्या खिलारवाडी गावचं प्रमुख पीक म्हणून डाळिंब आहे, त्यासोबत मका असेल, ऊस असेल आणि आता थोडीफार केळीची लागवड या गावामध्ये व्हायला लागलेली आहे. आणि या शेतकऱ्यांना एक जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय म्हणून या शेतकऱ्यांनी तो धंदा जोपासलेला आहे. मागील 2 दिवसापूर्वी साहेब मी आपणास भेटलो होतो की मागील 8 ते 10 दिवसापासून या ठिकाणी विजेचा मोठ्या प्रमाणात लोड शेडिंगचा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांना उद्भवलेला आहे. त्याच्यामध्ये विजेच्या अधिकाऱ्यांनी जे काही MSEBचे जे अधिकारी असतील त्यांनी लाईटीचं शेड्यूल अशा प्रकारे थ्री पीचं ठेवलं होतं की सकाळी उठल्यानंतर 6 वाजता लाईट ऑफ केली जाते आणि संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान लाईट त्या ठिकाणी येते. मग आता तुम्हाला सुद्धा सर्वांना माहिती आहे की विजेचा प्रश्न किती महत्त्वाचा आहे किंवा लाईट ही जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे शेतकऱ्यांसाठी. अगदी मोबाईलच्या चार्जरपासून लाईट लागते की सकाळी भाजी सुरुवात केल्यापासून मिक्सरला सुद्धा लाईटीची गरज आहे. मग अशा वेळी जर अधिकाऱ्यांनी सकाळी 6ला लाईट घालवायचं ठरवलं आणि संध्याकाळी 5ला आणायचं झालं तर आमच्या गावातील सर्वसामान्य शेतकऱ्यांची किती बिकट कंडिशन होईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दूध धंदा आहे, त्याच्यामध्ये सकाळी संध्याकाळी प्रत्येकाचं दूध काढण्याचं टायमिंग आहे, त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी कसं त्या जनावरांचं पालनपोषण करायचं किंवा पाण्याचा प्रश्न असेल, बागेमध्ये जरी ट्रॅक्टरवरती फवारणी असेल तर त्या ट्रॅक्टरमध्ये पाणी भरायला सुद्धा त्या विजेची लाईट सकाळी असल्याशिवाय पाणी भरता येत नाही. मग गेले 8 दिवस अशा प्रकारचा प्रश्न या गावामध्ये खिलारवाडी गायगावामध्ये झाला. त्यानंतर आम्ही आपणास भेटलो, माझ्यासोबत संजय मामा गोडसे होते, दीपकराव गोडसे होते. त्यावेळेस आपण वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा केली तत्काळ. त्यानंतर लगेच सकाळी लाईटीचं लोड शेडिंगचं सिंगल फीजचं थोडंफार टायमिंग वाढवलं, परंतु सकाळी आता 9 पर्यंत दिलं आहे, संध्याकाळी आणि 5ला परत सिंगल फीज लाईट येते. पण माझ्या आपणास एक विनंती आहे की या शेतकऱ्यांचं आमचं लोड शेडिंग कमी करावं, सकाळचं आणि संध्याकाळच्या टायमिंगमध्ये लोड शेडिंग वाढवावं आणि ह्या खिलारवाडी आणि गायगावांमध्ये ज्यादा प्रमाणात लोड शेडिंग आहे. आम्ही बाकीच्या गावामध्ये साहेब चौकशी केली तर इतकं टायमिंग नव्हतं आणि ह्याच्या अगोदर जरी शासनाच्या आदेशानुसार जरी तुमचं लोड शेडिंग दिलं असेल तर अचानक लोड शेडिंग कसं दिलं? त्यांनी आमच्याकडे कोणताही आम्हाला अगोदर सांगितलं नाही. डायरेक्ट त्यांचा एक कर्मचारी व्हॉट्सअपवरती एक मेसेज व्हायरल करतो आणि सकाळी लगेच लोकांना लोड शेडिंग लागू होतं. अशा प्रकारे त्याच्याविषयी आपण थोडा विचार करावा. त्याचबरोबर या खिलारवाडीमध्ये गावामध्ये काही रस्त्याचे प्रश्न आहेत. आता मी डायरेक्ट म्हणजे तुम्हाला जे मेन मेन रस्ते आहेत ते आपण आपल्या पुढे मांडतो. या आमच्या खिलारवाडी गावामध्ये साहेब, या गावामध्ये 172 मतांनी या गावातील लोकांनी मतदान रूपी आपल्याला मतदान दिलेलं आहे. 172 मताचं लीड या ठिकाणी गावाने दिलेलं आहे. गाव जरी आमचं साहेब छोटंसं असलं तरी या गावातील प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता असेल, मतदार असेल, त्यांचं महूद गट असेल, बाहुनी गट असेल, या गटामध्ये प्रत्येकाशी एक हित संबंध आहे, प्रत्येकाचे एक नातेसंबंध आहे. त्या संबंधामधून प्रत्येक गावामध्ये आमच्या इथल्या प्रत्येक बहादर कार्यकर्त्यांना त्या मतदानावेळेस प्रत्येकाने फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. त्या प्रथम त्या शेतकरी कामगार पक्षाच्या त्या प्रत्येक बहादर कार्यकर्त्याचं मी या ठिकाणी प्रथम त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
जरी आमचं गाव छोटंसं असलं तर साहेब या गावाचं नेटवर्क फार जवळपासच्या गटामध्ये आहे, प्रत्येक कार्यकर्त्याचं नेटवर्क आहे. त्यामुळे मी जी काय आता आपल्या गावाच्या वतीनं ठराविकच कामं सांगत आहे. खिलारवाडी गावामधील हायस्कूल कुमार खांडेकर वस्ती ते दादा नरळे दूध डेअरी तो एक रस्ता बरेच दिवसापासून प्रलंबित आहे. त्यानंतर त्याचबरोबर दादा नरळे दूध डेअरी ते मेंढी फार्म लगतचा बागल वस्ती तो एक रस्ता आहे. त्याचबरोबर खिलारवाडी गावामध्ये वार्ड क्रमांक 2 मध्ये खिलारवाडी गाव ते शिव दहिवडी आणि तिसंगी जोडणारा तो एक रस्ता महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 2 मध्ये सुभाष गळवे वस्ती ते सज्जन इंगोले वस्ती तो एक कॉन्क्रिटीकरण छोटा पीस आहे, तो एक करून मिळावा असे या ठिकाणी मी विनंती करतो. त्याचबरोबर चौगुली वस्ती मेंढी फार्मच्या जवळचा एक बागल वस्ती रस्ता आहे, तो पण त्या ठिकाणी करून मिळावा. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न साहेब आहे की वार्ड क्रमांक 3 मध्ये कोळी वस्ती, त्याच्यामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात अल्पभूधारक शेतकरी आणि तिथं लोड शेडिंगचा इतका मोठा प्रादुर्भाव आहे की त्या ठिकाणी त्यांना त्या डीपीचा फार मोठा प्रश्न आहे. आम्ही पाठीमागं पण आपला साहेब बोललेलो आहे, तो एक डीपीचा तत्काळ प्रथम काम व्हावं असं मी या ठिकाणी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. त्यानंतर राजू कोळी दुकान ते बंधारा तिथपर्यंत एक सर्वे नंबरचा रस्ता राहिला आहे, तो एक खुला करून मिळण्यासाठी आपण थोडी मदत करावी. आम्ही तो लोकवर्गणीतून किंवा आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने तो रस्ता करून घेऊ. त्याचबरोबर गावामध्ये एक महादेव मंदिराचा एक सभा मंडप राहिलेला आहे, त्याचा पण आम्ही पाठपुरावा आपल्यापाशी करतोय. ही ठराविक जी कामं आहेत, आता सर्वच रस्त्याची कामं आम्ही सांगितलं तुम्ही एकदम निधी देणं तर साहेब शक्य नाही, कारण आमचं गाव छोटं जरी असलं तरी आपल्या पुढं पण 100 गाव आहे. त्यामुळं येणाऱ्या 4-4.5 वर्षामध्ये आपण प्रत्येक वर्षामध्ये प्रत्येक थोडी थोडी कामं आम्हाला द्यावी. एका वेळेस काय सर्वांची कामं होणं शक्य नाही, परंतु प्रत्येक ह्याच्यामध्ये ही ठराविक आम्ही जी मेन कामं आहेत ते आपल्या पुढे यादी देतो, त्या कामं आपण पूर्ण करावीत असं या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
आणि ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांचा विश्वविक्रम करत असताना आपल्या या गावाने 60 वर्ष आबासाहेबांच्या पाठीशी एकसंघ राहून आबासाहेबांना 11 वेळा विधानभवनात पाठवण्यात हातभार लावून विश्वविक्रम करण्यासाठी सहकार्य केलं आणि त्याच पद्धतीनं माझ्यासारख्या तरुण कमी अनुभवी उमेदवारावरती विश्वास ठेवून 172 मताचं लीड दिलं, त्याबद्दल या गावातील सर्व माता भगिनींचं, ज्येष्ठ मंडळी आणि तरुण सहकाऱ्यांचं मी अंतकरणपूर्वक आभार मानतो.
आपल्या गावामध्ये आत्तापर्यंत सगळ्यात चांगलं माझं स्वागत केलं. खरं तर घोडा आणायची तशी काही गरज नव्हती, पण तुमचं एवढं प्रेम आहे आणि चांगली मिरवणूक काढली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं परत एकदा आभार मानतो. तुमच्या गावातल्या मागण्या आलेलेच महादेव मंदिरासाठी समाज मंदिर, खिलारवाडी ते इनलेट नाल्यापर्यंतचा रस्ता, गायगव्हाण खिलारवाडीपासून सब सेंटर केदार यांच्या घरापर्यंतचा एक रस्ता आहे. परत खांडेकर वस्ती, चौगुली वस्ती, मेंढी फार्मचा एक रस्ता आहे. खिलारवाडी शिंदेमाळा अंकुश बागल साहेबांच्या घरापासून तिसंगीपर्यंतचा एक रस्ता आहे. त्याचबरोबर कोळी वस्तीला एक DP मागितलेले, काळेल वस्ती ते नरळी वस्ती रस्ता, जिल्हा परिषद शाळा ते हिप्परकर वस्तीचा एक रस्ता आहे. हायस्कूलपासून दाना नरळे डेअरीपासून स्पेशल 2पर्यंतचा एक रस्ता आहे. तिसंगी खिलारवाडीच्या हद्दीवरचा एक शिवरस्ता सांगितलेला आहे. परत राजू कोळी ते बंधाऱ्यापर्यंतचा रस्ता खुला करण्यासाठीची एक मागणी केलेली आहे. आबा गळवेंच्या वरच्या बाजूला राहणाऱ्या सर्वांना पाणी मिळावं हा एक मागणी आलेली आहे. स्पीड ब्रेकरची एक मागणी आली आहे. घरगुती बिल वेळेत द्यावे आणि या ठिकाणी खिलारवाडी किंवा गायगव्हाण दोन्ही गावापैकी एका गावाला वेटरनरी दवाखाना म्हणजे पशुवैद्यकीयांचा दवाखाना असावा अशी मागणी आली. याच्या व्यतिरिक्त अजून काय मागण्या असतील तुम्हाला आत्ता सांगता आल्या नसतील तर परत लेखी स्वरूपात दिल्या तरी चालतील. जो रस्ता खुला करायचा आहे त्याच्यासाठी तुम्ही तहसीलदारांची आपली मागणी केली असेल तहसीलदारांकडे तर त्यांची तारीख कधी आहे मला सांगा. तहसीलदार आता पुढच्या सोमवारपर्यंत रजेवर आहेत, तुम्ही पुढच्या सोमवारी मला फोन केला तरी चालेल. स्पीड ब्रेकरची जी मागणी आली आपली साहेब, तर ह्याच्यासाठी नॅशनल हायवेच्या त्या ऑथॉरिटीचे एक नियम आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ठराविक संख्येचे तिथं अपघात झाले पाहिजेत आणि ते त्याच्यानंतर अपघात झाल्यानंतर तो स्पॉट हा ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखला जातो. मांजरी पंढरपूर सांगोला रोडवरती बामणी आहे, मांजरी आहे, संगेवाडी आहे, या गावांची सुद्धा मागणी आहे. पण काही गोष्टी माझं भाषण झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो त्याचा पर्याय कसा काढायचा. दुसरी घरगुती बिलाची जी मागणी आहे ती निश्चितपणे गाडीत बसल्यानंतर मी फोन करतो. या ठिकाणी यादव साहेबांची जी मागणी होती, ज्या दिवशी तुमची तक्रार आली, ज्या दिवशी तुम्ही फेसबुक लाईव्ह केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांची बदली करण्यात आलेली आहे आणि ती कटाक्षाने डॉक्टर बाबासाहेब देशमुखने त्या अधिकाऱ्याची बदली केली.
तुमचं जे म्हणणं आहे खोटे गुन्हे आणि बाकीच्या इतर पद्धतीनं अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने इथल्या गोरगरीब जनतेला त्रास दिला जातो, हा अधिकारी मागच्या 5 वर्षात आला होता, मागच्या लोकप्रतिनिधींच्या काळात आले होते. आणि तुमच्याकडे जर पुरावे असतील की त्यांनी केलेला भ्रष्टाचार आहे, चुकीच्या पद्धतीने बिलं काढले, चुकीच्या पद्धतीने कामं केलेत, तर त्याचा पुरावा द्यावा. तुम्ही जर पुरावा दिला तर निश्चितपणे मी आता आजच रात्री मुंबईला चाललोय, तर वनमंत्र्यांना तुमच्या पुराव्यानिशी त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करण्याची तक्रार देण्यात येईल. सर्वात पहिल्यांदा वन खात्यावरती चुकीच्या पद्धतीने कामं होतात हा बोलणारा या पंचवार्षिकचा पहिला आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहे. कसं आहे, 5 वर्षाच लागलेलं वळण असतंय, ते सुधारायला जरा वेळ लागतो. पण मागच्या 9 महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये मला वाटत नाही की खोटे गुन्हे जास्तीचे कोणावरती दाखल झाले असतील. दहशतवाद हा आपण मोडून काढलेला आहे मागच्या 9 महिन्यामध्ये. जी तुमच्या मागण्या आलेल्या आहेत त्या निश्चितपणे पूर्ण केल्या जातील हा विश्वास तुम्हाला देतोय. मी काय इतर लोकांचा तर थातूर मातूर बोलणारा माणूस नाही. मी स्वतःच्या हाताने ह्या गोष्टी लिहून घेतलेल्या आहेत, याचं गांभीर्य मलाही आहे आणि तुम्हालाही असणं गरजेचं आहे. हे का सांगतोय की जसा जसा निधी उपलब्ध होईल तशी तशी तुमची कामं केली जातील. निश्चितपणे तुमचा लोड शेडिंगचा महत्त्वाचा प्रश्न आहे. मी CM साहेबांना उद्याच पत्र देतोय. मागच्या आठवड्यात मी काही मुंबईला गेलो नव्हतो गणपती असल्यामुळं, पण CM साहेबांकडे ऊर्जा खाता आहे, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकडे आहेत, त्या दोघांनाही मंत्री महोदयांना आपली मागणी, शेतकऱ्यांची जी मागणी आहे त्याचं पत्र आपण उद्या सबमिट केलं जाईल आणि त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यायला लावू. याच्या व्यतिरिक्त ज्या काय तुमच्या D3चं पाणी, मला विनायक बागल आणि दीपकराव म्हणले होते की आमच्या या गावाला D3चं पाणी मागच्या वर्षी मिळालं नव्हतं. दुर्दैवाने तुम्हाला पाणी वेळेत मिळणार होतं, पण वरती कॅनल फुटला, त्याच्यात माझी काही चूक नाही. पण कॅनल दुरुस्त झाल्यावर तुमच्या गावाला D3चं पाणी द्यायचं काम बाबासाहेब देशमुखनं केलेलं आहे. कुणी मागच्या वर्षी काय घोषणा केल्या ह्याच्यात मला पडायचं नाही. कुणाबद्दल आपल्याला टीका टिप्पणी निंदा नालस्ती करायला आपल्याकडे तेवढा वेळही नाही. तुम्ही ते ऐकून घ्यायला तुम्हीच तुमच्याकडे सुद्धा वेळ नसला पाहिजे. <clears throat> तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यासारख्या तरुणावर विश्वास ठेवून तुम्ही 172 मताचं लीड दिलंय, हे मंगळवार बुधवार कॅबिनेट मिटिंग असती नागणे साहेब, माझी अडचण असते. लोक म्हणते ते बाबासाहेब आता काय पहिल्यासारखा राहिला नाही, पोरगा आमदार झाले की बदलले, फोन उचलत नाही. पहिले वाढदिवसाला फोन येत होतं, फोन घेत होतं, लग्नाला येत होतं, धनी मातीला येत होतं, आणि आता ती काही येईना झाले असं काही गावामध्ये चर्चा आहे. तुमच्या गावात असेल की नाही मला ह्याची खात्री नाही, पण काही गावांमध्ये चर्चा आहे.
पण मंगळवार बुधवार तुमचे काही कार्यक्रम असतील तर शक्यतो त्या दिवशी मी मुंबईला असतो. त्या कार्यक्रमाला मी उपस्थित नाही राहिलो तर ते समजून घेण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला जर वाटत असेल की बाबासाहेबांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं तर मंगळवार बुधवार कार्यक्रम ठेवला तर मी उपस्थित राहू शकणार नाही. याच्या व्यतिरिक्त सकाळच्या सत्रामध्ये आता बरीचशी मंडळी ज्यांनी भाषणं केली त्यातली बरीचशी मंडळी ऑफिसला येतात. सकाळी एक तासभर त्या ऑफिसला थांबल्यानंतर त्यांचा माझ्यापर्यंत पोहोचायचा नंबर येतो. एवढी तुडुंब गर्दी सकाळी 7 ते 2, दुपारी 2 वाजेपर्यंत असते. सकाळच्या सत्रामध्ये तुम्हा कोणाचा फोन आले तर ऑफिसवरची मुलं फोन उचलतात, फोन ते लिहून ठेवतात आणि परत मी वापस त्यांना फोन करतो. जे जे काही महत्त्वाचे काम आहे, अर्जंट जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याच वेळी तात्काळ तुमचा फोन रिसीव्ह केला जाईल. पण जर समजा दीपकराव समोर आले आणि एखाद्याने विनायकरावने फोन केला, दीपकरावच्या समोर जर मी फोन घेतला तर दीपकराव म्हणणार 30-40 किलोमीटरवरनं सगळं धंदा पाणी सगळं सोडून बाबासाहेबाला भेटायला आलोय, कामं सांगायला आलोय. फोन जर उचलला तर दीपकराव म्हणणार आयला हे पोरग आमदार झाल्यापासून फोनमध्येच गोंग आहे. फोन जर नाही उचलला तर विनायकरावला वाटते पोरगा आमदार झाले आणि फोन काय उचलला नाही. दोन्हीकडनं अडचण आहे, उचलला तर अडचण आहे, नाही उचलला तर अडचण. हे सांगण्याची माझ्या वेळ आली, कारण मागच्या 8-9 महिन्यामध्ये तुमच्या गावात नसेल पण तालुक्यातल्या इतर भागांमध्ये वेगवेगळ्या चर्चा केल्या जातात. कारण आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, बाबासाहेब कसा चुकीचा आहे, बाबासाहेब कसा बदनाम होईल याच्यासाठी बऱ्याचशी मंडळींचं षडयंत्र रचलं जाते, त्याच्यासाठी ही मला सांगणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आबासाहेबांच्या जयंतीच्या आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने पुढचं वर्षभर या मतदारसंघातल्या वय वर्ष 60 वरील माता भगिनी आणि ज्येष्ठ पुरुष मंडळींचा आपण अँजिओग्राफी मोफतमध्ये करून देतोय. फक्त अट एवढीच आहे की कमीत कमी 10 नावं तुमच्या गावातून आली पाहिजे. दुर्दैवाने एखाद्या अँजिओग्राफीच्या रिपोर्टमध्ये एखादी दुसरी तिसरी रक्तवाहिनी जर ब्लॉक असेल तर त्याच्यासाठी लागणारी अँजिओप्लास्टी किंवा बायपास हे सुद्धा आपण मोफतमध्ये करून देतोय. या उपक्रमाचा आपण लाभ घेणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाचं किडनीचं ऑपरेशन आहे, कोणाचा गुडघा बदलायचा आहे, कोणाचा खुबा बदलायचा आहे, कोणाचं प्रोस्टेटचं ऑपरेशन आहे, एखाद्या माता भगिनीचं पिशवी काढायची आहे किंवा इतर कुठलीही ऑपरेशन आहे ज्याचा खर्च लाखात आहे, 2 लाख आहे, 4 लाख आहे, ही सर्व ऑपरेशन आपण मोफतमध्ये करून देतोय. त्यालाही अट एवढीच आहे, ॲडमिट होण्यापूर्वी तुम्ही संपर्क साधला पाहिजे. पुणे मुंबईच्या मोठ्या शहरांमध्ये चांगल्या हॉस्पिटलला ॲडमिट करण्यासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करून ती सर्व ऑपरेशन मोफतमध्ये करून देऊ. फक्त अट काय आहे, ॲडमिट होण्या अगोदर फोन करणं गरजेचं आहे. काही गावांमधून फोन येतो, आज सकाळीच फोन आला होता, डिस्चार्ज आहे, एवढं बिल झालंय, पेशंट लय गरीब आहे, पैसे तेवढे कमी केलं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये आपण पैसे कमी करू, पण त्याचं जे त्यांना आपण करणारं सहकार्य हे खूप तोडकं असतं. त्याच्यामुळं ॲडमिट होण्यापूर्वी तुम्ही आम्हाला निरोप दिला तर आम्ही सांगाल त्या हॉस्पिटलला तुम्ही ॲडमिट झालं तर ही ऑपरेशन मोफत करून दिले जाते. त्याचबरोबर आपल्या गावातल्या ज्या काही गर्भवती माता भगिनी आहेत त्यांच्या नॉर्मल डिलिव्हरी महूदच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफतमध्ये होती. जर तिथल्या एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तुमची दखल घेतली नाही, तात्काळ तुम्ही फोन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सीझरचं ऑपरेशन सांगोल्याच्या ग्रामीण रुग्णालयात होतं आणि इथून तुम्हाला पंढरपूर जवळ आहे तर पंढरपूरच्या कॉटेज हॉस्पिटलला होतं, तिथंही कोणी तुम्हाला दाद दिली नाही तर तात्काळ फोन करणं गरजेचं आहे. हे कशासाठी सांगितलं, जर पंढरपूर सारख्या शहराच्या ठिकाणी तुम्ही नॉर्मल डिलिव्हरी केली तर तुमचं कमीत कमी 30,000 रुपये खर्च नॉर्मल डिलिव्हरीसाठी येतो आणि सीझरच्या ऑपरेशनसाठी 50 ते 60 हजार रुपये येतात. हे वाचवण्यासाठी तुम्ही काळजी घ्यावी. तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आम्ही 24 तास उपलब्ध आहोत. या सर्व गोष्टीची काळजी आपण घ्यावी. त्याचबरोबर घरकुलाचा कोणाचा प्रश्न असेल, रेशन कार्ड धारकांचा काही प्रश्न असेल, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना, PM किसान, लाडकी बहीण याचे जर हप्ते मिळत नसतील तर त्याची यादी ग्रामपंचायतीनं एकत्रितपणे आम्हाला द्यावी. रेशन कार्ड धारकांना धान्य मिळत नाही, श्रावणबाळचा हप्ता मिळत नाही किंवा इतर योजनेचा हप्ता मिळत नाही, याची एकत्रित यादी तुम्ही दिली तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्हाला बोलायला सहकार्य होईल. त्याचबरोबर या गावामध्ये ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत, चांगल्या नोकऱ्या आहेत, चांगले व्यवसाय चालतात आणि त्यांचे जर अन्न सुरक्षा यादीमध्ये नाव असेल तर त्यांनी स्वतःहून ते नाव कमी करून घ्यावं, जेणेकरून पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये सर्वे होणार आहे आणि त्याचं शासन ती नावं कमी करणार आहे. शासनाने कमी करण्यापूर्वी आपण जर नावं अगोदर कमी केली तर आपल्याच गावातल्या गरीब जनतेला ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्याला धान्य मिळत नाही अशा व्यक्तींना आपण धान्य देऊन सहकार्य करू शकतो. एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. परत एकदा तुमच्या गावात ज्या ज्या वेळेस NRBCचं पाण्याचं आवर्तन येईल त्या त्यावेळेस D3चं पाणी दिलं जाईल हा विश्वास तुम्हाला देतो. मागच्या वर्षीसारखं काय होणार नाही. आणि आपल्या गावाने मोठ्या उत्साहाने घोड्यावरनं माझी मिरवणूक काढली त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.